आणि पेट्रोल मालक हे कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत ऑइल कंपन्यांच्या मनमानीला. त्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये पेट्रोल आणि डिझेल याची खरेदी करायची नाही असा निर्णय जो आहे तो पेट्रोल पंप चालक मालकांकडनं घेण्यात आलेला आहे. 19 ऑक्टोबरपासून खरं तर या आंदोलनाला सुरुवात झाली होती, मात्र ऑइल कंपन्यांबरोबरच सरकारनेही त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे पेट्रोल डिझेल खरेदी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती पामपेडाचे अध्यक्ष उदय लोध यांनी दिली आहे. या आंदोलनामुळे येत्या 2 दिवसात पेट्रोलची टंचाई जाणवण्याची शक्यता आहे.
उद्या 3 आणि 4 तारीखपासून संपूर्ण भारतातले पेट्रोल पंप नो परचेस आंदोलन करणार आहेत. 4 तारखेची बैठक जर फिसकटली तर 5 तारखेपासून आम्ही पुन्हा सिंगल शिफ्ट ऑपरेशन हा पद्धतीनं कामकाज चालू करू. संध्याकाळी आमचा विजेचा खर्च आणि शिफ्टचा खर्च आम्ही कमी वाचवणं आम्हाला आवश्यक आहे. भारतातल्या कुठल्याही डीलर्सकडे आता अधिक पैसे नाहीत. 6 तारखेपासून आम्ही सर्व प्रकारचे बँक हॉलिडेज आणि संडेजना पेट्रोल पंप बंद ठेवणार आहोत.